पकडले त्याला जीपीएस बसवले का तुम्ही आतापर्यंत?
ते पुढे सोडले, काय केलं, काय
काही आहे का त्याचं? काही आहे का तुमच्याकडे रेकॉर्डिंग?
जेरबंद बिबट्यांना जीपीएस
सगळ्या लोकांची असं समज झालाय का ते
अहो, इथून इथं इथं सोडतात, तिथून तिथं सोडतात, 2-1 किलोमीटरच्या अंतरावर फक्त सोडतात तुम्ही.
बसवत नाही. हा गैरसमज आहे तुमचा.
जिथं हल्ले होता तिथंच
जिथं हल्ले होतात. लस घ्यायला कुठं जायचं?
लसची व्यवस्था केलेली आहे मी, ओतूरमध्येच करतो मी.
हा चौथा हल्ला आहे. कातकरी वस्तीमध्ये हल्ला झाला, त्याला फक्त प्रथम उपचार केले वाणी साहेब यांनी प्रथम उपचार केले. त्या किसन आतकरी त्या मुलाला माझ्याकडे घेऊन आला, मी इथे घेऊन आलो, इथे त्याची बाईट केली. मग ह्या साहेबांना विनंती केली, त्यांनी मला नारायणगावला विघ्नहर्ता हॉस्पिटलला ऍडमिट करायला सांगितलंय. साहेब आता हे चालणार नाही, आमच्या ओतूरमध्येच पेशंट आमचा ऍडमिट पाहिजे, प्रायव्हेटमध्ये कुठे करा, आम्ही नारायणगावला जाणार नाही, तुम्हाला वॉर्निंग देतोय. कारण काय, त्या पेशंटला मला न्यावं लागलं, त्याला ऍडमिट करावं लागलं, त्याची परिस्थिती गरीब आहे, तो हातावरचा पोट आहे त्याचा, त्याची पर्वा तुम्हाला नाहीये. तर आत्ताचे जे आमचे 4 हल्ले झाले, आता कालचा हल्ला झालाय, त्याही पेशंटला प्रायव्हेटमध्ये तुम्ही ओतूरच्या खाजगी रुग्णालयात ऍडमिट करा, बरोबर आहे की नाही? कुठे ऍडमिट केलं पाहिजे? ओतूरमध्येच, नारायणगावला आम्ही जाणार नाही आणि त्याचा संपूर्ण खर्च तुम्हाला करावा लागेल.
शासनच करणार आहे, मी पण नाही करणार, शासनच करणार.
दुसरा मुद्दा साहेब, दुसरा मुद्दा, तो आता जे 4 हल्ले झालेत त्यातला तुम्ही जर वाघ पकडला तर तो कुठे सोडणार आमच्या ग्रामस्थांना कळायला पाहिजे. आता कळत नाहीये तुम्ही काय करताय हे आम्हाला माहित नाहीये साहेब. मी तुम्हाला रात्री व्हॉट्सअपला मेसेज पाठवला की नाही?
मी काय बोलतो तांबे साहेब,
पाठवला की नाही? पाठवला की नाही?
कोणता मेसेज मला दाखवा, मला दाखवा ना.
पडलं तुमच्या व्हॉट्सअपला तुमचा मेसेज चेक करा, तुमच्या व्हॉट्सअपला मी पाठवलं तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज.
नाही नाही, तुम्ही दाखवा ना, तुम्ही पाठवा मला. तांबे साहेब, मी काय बोलतोय, तुमचा जो तांबे साहेबांनी आता जे सांगितलं, कातकरी वस्तीतला व्यक्ती होता, तो सकाळी 5:30ला शौचास बाहेर गेला होता, त्याच्यावर हल्ला झाला, त्याच्यानंतर त्याला आम्ही ग्रामीण रुग्णालयात नेलं. डॉक्टर तर बोलले की याला ऑब्झर्वेशन खाली ठेवावं लागेल, बरोबर. परंतु तो कातकरी वस्तीचा माणूस रात्रभर थांबायला तयार नव्हता. तरी मी स्वतः गेलो, रिक्वेस्ट केली, बाबा थांब, ऑब्झर्वेशन खाली आहे, त्यात काय होते काय.
हे बघ ठोकर साहेबांना पाठवले, हे ठोकर साहेब आहे.
चला थांबा तांबे साहेब, मला बोलते मेसेज बघता येईल, तासाभराने बघता येईल, काही विषय नाही, माझा ऐकून घ्या. त्या व्यक्तीला त्याच्यानंतर सकाळी तो रुग्णालयातला घरी गेला न सांगता डॉक्टरला. त्याच्यानंतर 8 दिवसांनी माझ्याकडे आले. आल्यानंतर मी बोललो की त्यांचं म्हणणं असं पडलं, तांबे साहेबांचे फोन आले, तुम्ही याला असंच सोडून दिलं. सोडून दिलं म्हणजे त्याला आम्ही सांगून सुद्धा दवाखान्यातला पेशंट पळून जात असेल त्याला आम्ही काय करणार तुम्ही सांगा.
तुम्ही त्यांना सांगता खर्च करा, इंजेक्शन खर्च, रक्ताचा खर्च कुठून करणार ते?
ऐकून घ्या तांबे साहेब, तांबे साहेब, तांबे साहेब ऐकून घ्या.
ही जबाबदारी साहेब तुमची आहे, आम्ही एकही रुपया खर्च करणार नाही, सर्व खर्च तुम्हाला करावा लागेल.
मी काय बोलतोय, मी काय बोलतोय, अहो या पुढच्या गोष्टी तुम्ही सांगताय, पण मी जे काय केलं ते तर मला सांगू द्या, लोकांना कळू द्या ना.
प्रशासन काय करतंय? त्याच्यानंतर त्याला ऍडमिट केला. तांबे साहेब बोलले खर्चाला पैसे नाहीयेत. मी तांबे साहेबांना विनंती केली, तांबे फक्त तुम्ही हॉस्पिटलपर्यंत पोहोचवा, पुढचा खर्च मिळेल. ब्लडसाठी पैसे नव्हते, ब्लडसाठी आमच्या कर्मचाऱ्यांनी पैसे ब्लड आणलं आणि त्याला ब्लड चालू केलं आणि आता त्याला इलाज चालू आहे. आणखी काय करावं असं तुम्ही सांगा.
पण सर, आपल्या इथले पेशंट बाहेर गेलेच नाही पाहिजे ना ओतूर.
ताई, तुमचं म्हणणं बरोबर आहे.
आम्ही ओतूरचा पेशंट ओतूरमध्येच ऍडमिट करणार, खाजगीमध्ये कुठेही करा.
गाडीवर रोज
नाही जाणार, नाही जाणार आपण. ती पहिलं तो शब्द द्या आम्हाला साहेब, ठोका साहेब, तो पहिला शब्द द्या.
मी काय म्हणतोय,
आमचा ओतूरचा पेशंट खाजगीमध्ये ओतूरमध्येच ऍडमिट पाहिजे.
ओतूर खाजगी मध्येच आपण पेशंटला ऍडमिट करू, परंतु
ऍडमिट करायचं, बाहेर न्यायचं नाही.
माझं म्हणणं काय की प्रत्येक
खाटावर झोपून राहतो त्याचा
मोबदला काय? मोबदला
तुम्ही तुमचं निवेदन मला द्या, मी वरिष्ठांना याविषयी सांगणारच आहे.
अहो किती वेळा द्यायचं साहेब?
नाही
किती वेळा द्यायचं साहेब?
तुम्हाला जर वरिष्ठ ऐकत नसतील तर आम्हाला सांगा.
तेच ते तुम्ही सांगायचं का साहेब? काय तुम्ही दक्षता घेताय?
तुमचं जर वरिष्ठ ऐकत नसतील तर आम्हाला सांगा, त्यांना रस्त्यावर आणण्याची जबाबदारी आमची आहे.
काय केलं तुम्ही सांगा ना मला साहेब. काय प्रोव्हिजन केलंय? प्रोव्हिजन काय? 4 हल्ले झाले वाणी साहेब, 4 हल्ले झाले.
सांगा, वरिष्ठ ऐकत नाही.
तांबे साहेब, हो तांबे साहेब, ते बोलतायत ना, बोलले ना त्यांना.
4 हल्ले होईपर्यंत यांनी पिंजरे लावले नाही. त्यांनी यांनी पिंजरे लावायला नको.
नाही नाही, वरिष्ठ जर तुमचं ऐकत नसतील तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना खाली आणतो
नाही नाही,
नाही नाही, बिलकुल.
रस्त्यावर.
यांनी पिंजरे किती वाजता लावले आज? किती वाजता? 3 हल्ले झाले तेव्हा पिंजरे लावले का?
लावले होते पण त्याच्यात पक्षच नाही.
कुठे लावले?
लावले त्याच्यात पक्षच नाही.
भक्ष्य होता का? मग भक्ष्य कोणी टाकायचं साहेब? ही जबाबदारी तुमची आहे.
वाणी साहेब, बक्षी आम्ही ठेवले होते.
केंद्रातनं पैसा मागवा तुम्ही, तुम्हाला जमत नसेल तर साहेब तुम्ही कारण सांगू नका आम्हाला, आम्हाला कारण सांगू नका.
वाणी साहेब, मोठ्याने ओरडून चालत नाही.
मोठ्यांना एवढं मग काय करायचं?
हो तांबे साहेब, अहो मोठ्याने ओरडून चालत
नाही नाही, मग काय करायचं? ओ साहेब, काय करायचं ठोका साहेब?
नाही, मोठ्याने ओरडून काही होत नाही.
नाही मग कशा हळू बोलायचं का?
सोल्युशन काढायचं इथं.
का तुमच्या पाया पडायचं का? हा, तुमच्या पाया पडायचं आमच्या ग्रामस्थांनी?
आमच्या कोणी पाया पडू नका. बरं बोला डुंबरे साहेब.
बरं, आता काय करायचं सांगा साहेब आम्हाला, म्हणजे आम्हाला पुढे चालायचं.
आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे.
साहेब साहेब.